राक्षस भुवनच्या गोदावरी नदीपात्रामध्ये वाळू उपसा करणाऱ्या वाळू माफियावर स्थानिक गुन्हे शाखेने कारवाई केली आहे. त्यांच्याकडून अंदाजे 30 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. ही कारवाई आज बुधवार दिनांक 28 ऑगस्ट रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक अविनाश पारकर यांनी अवैध वाळू वाहतूक आणि वाळू माफियावर कठोर कारवाई करण्याच्या सूचना केल्या होत्या. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पुढाकार घेत असताना आज सकाळी 9:30 वाजण्याच्या दरम्यान गोदावरी नदीपात्रात छापा मारून 5 ट्रॅक्टर, 5 केन्यासह जवळपास अंदाजे 30 लाख रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पोलीस निरीक्षक उस्मान शेख यांच्या वतीने ही कारवाई करण्यात आली. बीड जिल्ह्यात अवैध वाळू वाहतूक आणि वाळू माफियांचा मुजोरपणा मोडीत काढण्यासाठी पोलीस अधीक्षक अविनाश पारकर यांनी कंबर कसली. मागच्या महिनाभरापासून त्यांनी वाहतूक शाखेचे प्रमुख असलेल्या सुभाष सानप यांच्यावर कारवाईची जबाबदारी सोपवली होती. सानप यांनीही गोदावरी पात्रात कारवाया केल्या होत्या. आता स्थानिक गुन्हे शाखेने देखील गोदापात्रात लक्ष केंद्रित करून 30 लाखाचा मुद्देमाल जप्त केला आहे. राक्षस भुवनच्या गोदावरी पात्रामध्ये माफिया भर सकाळपासूनच वाळू भरत असताना पोलिसांनी हा छापा मारला.